नमस्कार मित्रांनो, जीव जरा माझा भारी पडला व ही माझा भाव आला बघा सोन्यासारखा. मी आजार आहे म्हणून बघायसाठी आला. तू कशासाठी आला र?
तो आजारी हाय, तू ब- येईना काय व्हायना, आलोय तुला बघायला.
होय बघा, मला बघाय भाव आला, पण मला एवढ्या दिवस आजी पडली पण मला बघणं झालं नाही. पण मला पंधरा दिवस काय आठवडाभर आजारी पडली का नाही भाव धावून आला. ह्याला लागतं प्रेम. मला आधीच माणसं नावं ठेवते ती, पै पाहुणी बी हिला आजीची काळजी नाही ही नाही. बराबरच आहे ते बी म्हणणार बरोबरच आहे ती. आता महिना झाला आजारी पडली या. बरं आहे का आजीला र?
बरं हाय.
हाय का जीव ती खाती पिते का नाही काय?
थोडं थोडं खाते. तुझं तुझं तुला बरं वाटणं म्हणून बघाय आलो तुला.
होय, फोन नव्हता काय नव्हता बघा अचानकच आलाय. बघा माणसं पै पाहुणी दारात येऊन बसते ती आणि ही जेवत बसते ती अशी ताटातनी बरबाटाचं कालवण घेऊन काला करून माणसं खाते ती.
साधं कालवण आहे, मटण शिजतंय अजून त्याचं.
हा बघा इथं मटण शिजाय घातलंय बघा, खाते.
जरा
अहो पै पाहुण्याला तर जेवाय बोलवत जावा.
पाहुण्यासाठी आता मटण आणलंय की आता माझं टायमिंग झालंय, मी राव का उपाशी.
हा टायमिंग तेवढं सोड नका, पै पाहुणे सोडून द्या.
गेलो दिघंचीला जाऊन घेऊन आलो होतो पाहुण्याला मटण.
हम्म पाहुण्याला आणलंय बरं का, मला काय माहित नव्हतं पाहुणा यायचाय म्हणून.
मटण मटण घेऊन आलो.
मटण आणलंय आणलंय तसं बरं, पण तुम्ही मग थांबायचं ना मटण शिजत तर.
मग मग एवढ एवढं करून पण तू आता माझंही करते का तू?
तुम्हाला कुठं काय म्हणली मी?
मग का म्हणती
मी म्हणती जेवाय बसला एकटंच पाहुण्याला, इथं पाहुणा बघत बसतोय तोंडाकड, तुम्ही जेवण बसताय.
तोंडाकडे कसं बघ. मी आधी सांगितले त्यांना मटण आणलंय निवांत जेवा म्हणून.
होय असं आहे वी, जेवा जेवा पोट भरून खा, पोट भरून.
का मग का का तुला एकटं तुझ्या काय काळजी आहे?
नाही नाही तुम्हाला माझ्या लय का आधी काळजी आहे ती काळजी आहे बरं का, उगं खोटं का बोलायला.
मग
आणलंय मटण ही बघा गाडीवर जाऊन घेऊन आले तरी बाबाला.
इसर बरोबर भावाला
अ बाबा तुला कोणी आणलं?
दाजीनी.
इष्टीत
मोठे का बारक्या? मोठे आणलं आहे का नाही?
नाही, बारके आणले.
बारके आणलं. ही बारक दाजी म्हणून ही बारक्या दाजीने आणलंय बघा.
इष्टीतनं उतरायच्या आधी तर पोत चालतो.
तरी मी म्हणते कसं तरी तिथं ही लागली होती, पाटी लागली होती आपल्या गावात.
सवय जात नाही कुचक बोलायची.
हम्म जेव्हा तोंडातला घास एखादा कमी होईल.
उगा तू उगा सकाळ तर माझं टकोर खाऊ नका, तुला सांगतोय आता.
पाणी घेऊन बसला का ठसका लागाय कार? हा जेवा जेवा.
त्याच्या देख सांगतोय त्याच्या समोर.
हा अय कालवा कर नका, माझा भाव आलाय, सुखासुखी राहू द्या दोन दिवस त्याला.
उगा मला टेन्शन देऊ नको. हा मग भाव भाव आलाय ना मग शांत बसायचं. मला काय कळायची गरज आहे ग
हा उग कालवा करू नका, भावाचे एकत्र गोड बोलत जावा मला.
भावा देखत
हम्म भाकर संपली ताटातली.
सकाळ धरून अन्न अन्न नाही पोटाला नुसतं लावलं हे करायला.
दिदा इकडे दिदा, तांब्या भरून आण, पप्पाला ठसका लागला बाय, आण पप्पाने आण.
सवय जात नाही कुचक बोलायची.
ठसका लागला ना खोकला म्हणून म्हणती तर.
काय मग तुझं बरं आहे का र?
होय बरं आहे. तुझं काय चाललंय?
माझं बरं आहे ना बघ, असं दररोज तंडाटंडी आहे, काय करायचं?
जाऊ दे, भांडून रे.
हा तू बी सांग मलाच, तू बी मलाच सांगतोय काय करायचं.
चांगलं नसतं भांड्याला.
माझ्यासारखं कुठं या जगात माणूसच नसेल मला वाटतंय.
तुला सोळा ओदल्या इथं ना,
हा सुळा वरली आहे मला.
तुला अन्न पाणी घरात आमच्या काय,
नाही नाही बिबा वरडला या.
तुला उपाशी ठेवली कायमस्वरूपी आमच्या घरात तुला.
हम्म. घ्या कालवण त्या बघुल्यातलं. बघा मित्रांनो मटण आणले बघा, शिजाय घातलंय, अजून हळदी मिठात शिजतंय, पाणी ओतलंय, चटणी टाकायचं आहे, पिठाळ आणि काहीतरी घालायचं आणि वाढायचं बघा भावाला. आता ह्यांनी जेवत्यात संग नाही जीव, एकतर माणूस जीवन उठायला लागलंय, पै पाहुण्याला एकट्यालाच बसावं लागतंय आता जेवायला. अगं इथं पाहुणा भाव तर बा कसा बसलाय माझा, पाय पसरून. त्याला तर काय म्हणायचं, रोज दररोज रोज रोजगारानं जातो या, त्याला बी टिकून एका जागेला काम कराय नको काय नको म्हणतोय. काय करायचं गरीबाच्या पोटाला काडी वाढावं लागते कशी तरी. मी आधीच म्हणत होती, रात्री फोन आलता मला येऊ नको म्हणून, मी म्हणलं नको येऊ, पण हे आलेलं आहे मला माहित नाही. दा ह्याच्यापाशी मोबाईल, त्या दाजीपाशी मोबाईल, ह्यांचं कावा खूप बोलणं झाले आणि कावा आली मलाच माहित. दारात गाडी उतरल्यावर मी म्हणतीय, तरी दीदीला मी मागा म्हणलं तुझं पप्पा कुठं गेलं ग, तर गेलं म्हणती गावात काहीतरी काम होतं. ती तर पोरगी कुठं म्हणते ती गंजीला गेलं.
दुसऱ्याच्या मोबाईलवरून केलता ग फोन मी.
होय दुसऱ्याच्या केलता वे.
हं.
मग येऊ नको म्हणल्यावर का बरं आला तू?
आलो बघायला.
बघाय आला वे.
तो पण येईना, लय दिवस झालं. तो का आली नाही ब- आजीला बघायला? महिना होत आला पण.
हा अगं आमच्या दररोज बांध नाही ती, काय लावायचं कारभारी लावा नाही तर आमच्या घरातलं.
अरे बाबा ही गोळ्या खात नाही काय नाही, हिला दवाखाना करून करून घायला आलो आम्ही.
गोळ्या खावा.
काय खात या अजिबात गोळी खात नाही या.
हं? एवढं मोठं पैसे ही घालायला काय तर फरक व्हावा.
रात्री गोळी मुदाम चुकवली, खाल्ली नाही. मग हिच्याशिवाय आम्ही काळजी करायची. हिला हिला रागानं बोलल्याला एवढा राग येतो या. आजीला बघायला जायचं की बरं, त्याला पण दम धैर्य असतोय. आपल्या शरीराची काळजी घेतली घ्यायच्या आधी का तिकडच जायचं, आपण धड तर पुढे जायचं. वज उचलणारा चांगला नाही तर मग पुढं माल कसा जायचा.
बरोबर आहे.
आबा ही बरं आहे का?
बरं आहे, त्यांचं बी चालू आहे काम.
आय ही होय.
होय.
नाही न्यायचा तिला तिकडेच दवाखाना बिवाखाना सगळं तिकडेच कर.
हा त्यांच्यापाशी एवढा पैसा आहे, खजिना ठेवलाय, तिकडे न्यायला आणि तिकडे ही करायला. इथं तुमच्यात काम करून आजारी पडायची आणि दुसऱ्याच्यात जाऊन नीट नीट व्हायची बी हालत नाही आता नीट झाल्याशिवाय इथनं.
हम्म. मग कशाला पुढचं बोलती ते?
म्हणून म्हणते हा आजारी बरी झाल्याशिवाय तर घर सोडत नाही आता.
मला जीव दे चार घास सुखात सकाळ धरणं नाही माझ्या पोटाला.
हा, काय खाऊ नका म्हणून काय केलं काय मी केलेलं खाऊ गपचीप, तुम्हाला नको काय?
बसली तर काय करा
गप खाऊ दे खाऊ दे जेवू दे, कालवा करू नको बरं.
हं. होय माझंच कालवा तुला बी दिसतोय. असावं तर असलं भाव चांगलं, बहिणीची काळजी नाही पण दाजीची काळजी.
दाजी तुम्ही बी शांत तुम्ही बी शांत जेवा बरं, ठसका लागेल तुम्हाला.
तस का लागते बहिणीला उसू बसून आणलाय तुझ्या, काय सांगू.
हम्म.
सांगितले तिला आता समजून, तुम्ही बी नका तिला लय बोलू.
रोज उठलं का ह्यांचं चालू आहे.
जाऊ द्या.
हे बाबा तुझ्या संग मी येते आपली.
चल.
जा.
पैसा द्या तेवढा वीस एक हजार.
वीस रुपये बघाय तुला भेटायला नाही
वीस एक हजार कुठे दवाखान्याला तिथं पैसा कुठला घालू?
तुम्हाला काय अं, पैसा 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 क- कुठनं थोडा जर पैसा.
पैसा तोडायला म्हणजे काय मग माणसं मारून टाकता घरातले.
हे मला जीव दे काय.
जेवा काय मग दत्ता बरं आहे का?
अरे बरं आहे, तुझं काय चाललंय पोरांचं हे?
पोरं झोपले रे बाबा, ऊन पडलंय अजून. कसलं ऊन पडलंय, ह्या उन्हान तर दुखणं आणलं मला आणि माणसाची बोलणी बसायला लागली. हे असलं ऊन पडलं नसतं मला दुखणं येत नव्हतं आणि माणसाची बोलणी बी खायला लागली नसती. काय करायचं?
गपके तसं बोल नको परत, तसंच लागत असते ती भांडणं.
आडवट बोलाय तेवढं येतंय.
हम्म मी आता आडवाट बोललेलं दिसतंय कुचक.
कुचक कुचक.
तुम्ही बोललेलं चालतंय.
तुला एकदा सांगितले मला बाराला बार घालाय नाही.
नाही घालत, बसली गप्प. कालवण तर काय शिजना, मी म्हणते कसलं मटण आणलंय, चांगलं आणलंय का नाही काय माहिती अजून.
तुझ्या जीवाला वाटू दे काय तर.
आता बघा शिजत आलं या, शिजलंय आता त्यात टाकते चटणी मीठ आणि देते भावाला खायला घालते. काय करायचं, माणसं जेवून बसली. आता आपल्या भावाला आपणच काळजी केली पाहिजे, आपणच घातलं पाहिजे. तसं म्हणाय म्हणते मटण आणलं आम्ही, आता करून बी आम्ही तुझ्या भावाला घालायचं का? घालते आता वाढती जेवायला.